रामकृष्ण हरी मंडळी, पावट्याचं तेच तेच कालवण जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नक्कीच करून पहा, पुन्हा पुन्हा तुम्ही असंच कराल. तर इथे मी एक किलो पावटे घेतलेले आहे, सर्व पावटे सोलून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे जे पावटे आहे तर ते आपल्याला रात्रभर किंवा दोन तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही जेव्हा भाजी करणार आहात तर त्याच्या अगोदर तुम्ही दोन तास गरम पाण्यामध्ये भिजत घातले तर ते लगेच सोलता येतील किंवा थंड पाण्यामध्ये घातलं तर रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सोलायचं, अगदी सहज सोलता येतात. तर इथे मी रात्रभर भिजत घालणार आहे, तर त्यासाठी रात्री मी हे पावटे सोलून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी पावटे बुडेल इतपत पाणी घातलेलं आहे आणि हे पावटे असेच आपल्याला झाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे सोलून घ्यायचे. तर इथे बघा पावटे छान भिजलेले आहेत. तर आता हे सहज सोलले जातात. आपण उभा पावटा धरायचा आणि चिमटीने अशा प्रकारे दाबायचा, म्हणजे तो पावटा आहे तर त्याची जी साल आहे तर ती अगदी अलगद निघते. तुम्हाला मी जवळून दाखवते. अशा प्रकारे उभा पावटा आपल्याला धरायचा आहे. तुम्ही असंच जर आडवा पावटा धरून दाबायला बघितलं तर ते होत नाही, त्यासाठी उभा पावटा धरायचा आणि अशा प्रकारे नखाने ते दाबायचं. जर तुम्ही दाबलं तर अंगठ्याने दाबल्यानंतर पटकन त्यातला जे पावटा आहे तर तो बाहेर येतो. अशा प्रकारे सगळे पावटे जे आहेत तर ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे पावटे सोलून घेतलेले आहे. तर आता आपण कालवण करायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपण लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आलं लसूण मी खिसून घेतलेला आहे. तुम्ही आलं लसूणची पेस्ट देखील घालू शकता किंवा छोटे तुकडे करून घालू शकता. मी ते खिसून घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. आता हे आलं लसूण चांगलं भाजल्यानंतर हळद आणि मीठ देखील मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपले हे जे पावटे आहे सोललेले तर हे घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे जर आलं लसूणच्या पेस्टमध्ये आपण हा हे जे पावटे आहे तर ते शिजवून घेतले ना, या भाजीला अत्यंत सुरेख अशी टेस्ट येते. खूप छान चवीला ही भाजी होते आणि सर्व आलं लसूणची जी टेस्ट आहे तर ती या पावट्यामध्ये उतरते आणि एक वेगळी चव भाजीला तयार होते. त्यासाठी ही स्टेप आपण वगळायची नाही. अशा प्रकारेच तुम्हाला जे पावटे आहे तर ते आलं लसूणच्या पेस्टमध्ये शिजवायला ठेवायचे आहेत. छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती एक पाच ते दहा मिनटं हे जे पावटे आहे तर ते शिजवून घ्यायचे आहेत. पावटे शिजायला ठेवलेले आहे तोपर्यंत मसाला करून घेऊया. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर ही भाजी थोडीशी आंबट करावी लागते, त्यासाठी आपण टोमॅटो जास्त घेतलेले आहेत. एक चमचा तीळ घेतलेला आहे. एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे तर तो बारीक वाटून घेतलेला आहे. तर इथे बघा आपले जे पावटे आहेत तर ते जवळपास शिजत आलेले आहेत. तर एक पावटा आपण दाबून बघायचा, जास्त त्याचं पीठ होईपर्यंत आपल्याला शिजवायचं नाही, कारण की पुन्हा आपण भाजीमध्ये त्याला थोडंसं शिजवणार आहोत. तरी बघा पावटा चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
दुसऱ्या कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालूया. त्यामध्ये छोटी वेलची, दोन तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. हे खडे मसाले जे आहे तर ते तेलावरती थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण होतं तर ते वाटण देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपली काळी चटणी जी घरामध्ये असते तर ती एक चमचा घातलेली आहे, पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचाभर इतकी धनेपूड घातलेली आहेत. हे सर्व जे मसाले आहेत तर ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचे, त्यानंतर कमी गॅसवरती आपण हे जे मसाले आहेत ते दोन ते तीन मिनिट शिजवून घेणार आहोत. त्यामधलं पाणी पूर्णपणे नाहीसं होतं आणि तेल सुटायला लागतं. त्यावेळेस आपण त्या मसाल्यामध्ये आपला शिजलेला जो पावटा आहे तर तो घालून घ्यायचा. हा जो पावटा आहे तर तो मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी मसाल्याचा त्याचा एकजीव होईल तसा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिट जास्त परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला रस्सा जसा पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता किंवा तुम्ही कमी पाणी देखील घालू शकता. यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदर देखील आपण मीठ टाकलं होतं, त्यासाठी पुन्हा मीठ बघून टाकायचं. एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून आपण दहा ते पंधरा मिनटं ही भाजी जी आहे तर ती शिजवून घेतलेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे आपली पावट्याची रस्साभाजी तयार झालेली आहे. ही भाकरीसोबत, भातासोबत, अगदी इडली डोशासोबत देखील खूप छान लागते. कोणत्याही डिशसोबत ही भाजी अतिशय सुरेख अशी लागते. तुम्हाला पाहिजे तशी त्यातला जो रस्सा आहे तर तो कमी अधिक तुम्ही करू शकता. इथे आपली भाजी तयार आहे. नक्कीच अशा पद्धतीने एकदा पावट्याची भाजी करून पहा. कशी वाटली ते कमेंट करून आवर्जून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.